बाळ्यामामा आगे बढ़ो, बाळ्यामामा आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा शरद पवार आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो, उद्धव ठाकरे आगे बढ़ो, केजरीवाल साहेब आगे बढ़ो. बाळ्यामामाचं आगमन झालेलं आहे मंचावरती. कृपया करून सगळ्यांनी बस स्थानबद्ध व्हावे. एकच श्लोक एकच आहे, बाळ्यामामाचा एक जोरदार आवाज झाला पाहिजे.
सध्या देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. त्यातच भिवंडी लोकसभा मतदारसंघात यंदा तिरंगी चुरस पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचे उमेदवार म्हणून नाव समोर आले आणि संपूर्ण एकच चर्चा झाली. बदलापूर शहरात बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन अगदी जल्लोषात झाले. खरं तर बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेसला शिखरावर नेण्याचे काम शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी केले. त्यांनी बदलापूर शहराचा शहराध्यक्षपदाचा भार आपल्या खांद्यावर घेतला आणि राष्ट्रवादीला बदलापूरमध्ये बलाढ्य बनवण्यामध्ये मोलाची कामगिरी केली. शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज अनेक युवक राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करताना दिसून येतात. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भिवंडी लोकसभेचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, बदलापूर.
हा कायदा पायदळी तुडवलं जातं, संविधान बदलण्याची भाषा जाहीररित्या भाजपाचे दोन दोन खासदार बोलतात. चारसो पार कशासाठी, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. मी इथल्या पत्रकार बंधूंना आज काही प्रश्न विचारणार आहे, कारण तुम्ही या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. परंतु मला वाटतं दहा वर्षात आपण कोणीही कपिल पाटलांना प्रश्न विचारला नाही किंवा कदाचित विचारला असेल तर मला तसं नंतर बाईटमध्ये सांगा. कारण मी आज आठ दिवसात जे काही बदलापूर शहरात पाहिलं, दहा वर्षात कपिल पाटलांनी पाहिलं नाही का, किंवा तुम्ही कपिल पाटलांना दाखवलं नाही का? कारण बघा, तुम्ही खूप जबाबदार आहात. पत्रकारांनी ठरवलं तर एका आमदाराला पाडता, एका आमदाराला डोक्यावर घेता. आणि म्हणूनच सांगतो, खासदार असू दे काही असू दे, आज मी रेल्वेमध्ये सकाळी साडेआठ वाजता गेलो, रेल्वे स्टेशनची दुरावस्था पाहिली.
दहा वर्षात फक्त एकच अर्धवट काम केलं तर रेल्वेचं प्लॅटफॉर्म आपण देखील पाहिलं असेल, त्याचं उद्घाटन दोन महिन्यापूर्वी झालं ना. मग दोन महिन्यात कपिल पाटील दहा वर्षात आले नाही, पण या दोन महिन्यात वीस वेळा आले. इथं कार्यालय थाटलं, मग आपण का विचारत नाही की हे अर्धवट प्लॅटफॉर्म काय आहे? दहा वर्षात ते काम का करू शकले नाही? बघा, कपिल पाटील सत्ताधारी पक्षाचे खासदार होते, अडीच ते तीन वर्ष मंत्री आहेत आणि रेल्वे, नॅशनल हायवे किंवा एखाद्या लोकसभा क्षेत्रात जर रोजगारीचा पर्याय निर्माण करायचा असेल तर एखादं मोठं प्रोजेक्ट हे काम खासदाराचं आहे, जे त्यांना कळलंच नाही, हेही लक्षात ठेवा. आज अर्धवट अवस्थेत पाहिलं, मी त्या तिथल्या वॉशरूममध्ये गेलो, जेमतेम चार ते पाच लोकांसाठी हे वॉशरूम आहे, एवढी दुर्गंधी होती का विचारू नका. रोज कमीत कमी दीड लाख लोक इथून ये जा करतात असं मला तिथल्या प्रवाशांनी सांगितलं. मग दीड लाख लोकांसाठी ही अपुरी व्यवस्था नाही का? वरचा प्लॅटफॉर्म बघितला, एवढी दुर्गंधी, एवढं घाण, आपण कधी शूटिंग केली नाही का? आपण कधी खासदारांना दाखवलं नाही का? कारण तिथला स्वच्छतेचा किंवा जो काही ठेका असेल हा कोणाला तरी असेल ना, कोणीतरी पैसे खात असेल ना. मग हे आवाज लोकप्रतिनिधी सुचत आहे, त्यांना काही दिसलंच नाही. पण कमीत कमी आपण एक जबाबदार नागरिक आहात. इथल्या डम्पिंग ग्राउंडचा विषय असेल, इथल्या भाजी मार्केटचा विषय असेल, इथल्या रिक्षा स्टँडचा विषय असेल, हे सर्व विषय आज मी रिक्षा स्टँडला गेलो होतो, त्यांनी सांगितलं की नगरपंचायतचं नवीन कार्यालय उभं राहतं, भव्य दिव्य असं कार्यालय उभं राहतं. कुठल्याही चांगल्या वास्तूला, कुठल्याही विकासाला आमचा कधीही विरोध नाही, परंतु हे विकास करताना, ही डेव्हलपमेंट करताना जर आपण एखाद्याचा रोजीरोटी हिरावून घेत असून एखाद्याच्या पोटा पाण्यावर जर तो प्रश्न येत असेल, एखादा माणूस तिथं बेरोजगार होत असेल, तर अशा प्रकारची डेव्हलपमेंट आपल्याला नको आहे. आणि मी तिथं प्रत्यक्ष जाऊन पाहिलं तर रिक्षा स्टँडसाठी त्याला लागून भरपूर जागा आहे ना. नगरपंचायतचे तीन तीन प्रवेशद्वार आहेत, तीन प्रवेशद्वारातून लोक ये जा करतील. बरं, त्या नगरपंचायतमध्ये येणार कोण आहे? सर्वसामान्य बदलापूरवासी येणार आहेत ना, मग त्यांना येणं जाण्याचं काय? रिक्षाच पर्याय आहे ना. मग ती रिक्षा स्टँड इथं असतं तर लोकांची देखील सोय होणार नाही. बघा, म्हणून सांगतो या सगळ्या गोष्टी खरं म्हटलं तर मी आज तुम्हाला पूर्ण जिम्मेदारीने बोलतोय. आज संपूर्ण लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीचं खूप चांगलं वातावरण आहे. खूप मोठ्या फरकाने महाविकास आघाडीचा इथं विजय होणार आहे. आणि ह्या विजय झाल्यानंतर मी आपल्याला शब्द देतो, मी आपल्याकडे येताना जेव्हा मी फॉर्म भरेन, माझी पहिली सभा असेल तेव्हा मी या लोकसभेच्या विकासाची ब्लूप्रिंट आपल्या समोर सादर करणार आहे आणि त्याच्यात मी जे जे आपल्याला शब्द देईन, वचन देईन, ते वचन पाळण्यासाठी मी कटिबद्ध असेल. आणि हेही सांगतो, दहा वर्षात खासदारांनी किती पत्रकार परिषदा घेतल्या, किती कामं, किती वचनं, किती आश्वासनं पाळली हे माझ्या जास्त आपल्याला कल्पना असेल, पण मी आपल्याला शब्द देतो की मी जी वचन देईन त्या वचनांची पूर्तता प्रत्येक वर्षी किती वचन पूर्तता झाले, किती पाळले गेले, किती उर्वरित आहेत आणि त्याच्यासाठी माझा पाठपुरावा काय असेल हेही प्रत्येक वर्षाला एक प्रेस कॉन्फरन्स असेल आणि त्याच्यात मी खूप जबाबदारीने बोलतोय आणि तुम्ही सगळ्यांनी हे नोट करून देखील ठेवा. तर मी हे जबाबदारीने बोलतोय आणि लक्षात ठेवा, चुकलो मी जरी तरी मला देखील जाब विचारायला पाहिजे तुम्ही. आणि हेही सांगतो, नेते सुस्त असतात, मस्त असतात, त्यांची सुस्ती त्यांची मस्ती ही तुम्ही उतरवू शकता, ही तुमची ताकद आहे. आणि लोकशाहीचा तुम्ही चौथा स्तंभ आहात. एवढे दिवस नसेल विचारलं कारण मी तुमच्या न्यूजमध्ये बघितलंच नाही, तर तुम्ही या प्रश्नांविषयी कपिल पाटलांना कुठं धारेवर धरलंय तर विचारा. आमच्या भिवंडीत एका बीजेपीच्याच कार्यकर्त्यांनी कपिल पाटीलला एवढा धारेवर धरला आणि त्यांनी सांगितलं की एका विश्वासाने एक वेळा नव्हे दोन वेळा आम्ही तुम्हाला मतं दिली. जो मध्ये जलजीवन मिशन योजना आपल्याला कल्पना असेल, कपिल पाटील मोठ्या थाटामाटात बोलले आणि त्यांचेच जिल्ह्याचे सरचिटणीस रामनाथ पाटील यांनी जाहीर पत्र दिलंय शासन दरबारी की या याच्यात कपिल पाटलांनी महाघोटाळा केलेला आहे. असं मी बोलत नाही, त्यांचे भाजपाचे जिल्ह्याचे सरचिटणीस बोलतात. तर या सर्व गोष्टींची तुम्ही सर्व प्रश्न कपिल पाटलांना विचारा, जा विचारा. जेव्हा पुढील पाच वर्षात मी असेल ना, तुम्ही ठरवा, मला प्रत्येक महिन्याला जा विचारलं तरीही मला चालेल. गेल्या दहा वर्षात कपिल पाटलांनी साधे इथं कार्यालयही उघडलं नाही. जर तुम्ही कार्यालय उघडलं नाही, जर तुम्ही लोकांची गाठभेट घेतली नाही, तर तुम्हाला लोकांच्या समस्या कशा समजतील? आणि या समस्या न समजल्यामुळं जशाच्या तशा आज मी बदलापूर रेल्वे स्टेशनला बघितलं, एक महिला तिची व्यथा मांडताना आक्रोश करत होती, आक्रोश, आणि कपिल पाटलासहित सगळ्या राजकीय लोकांना खूप शिवीगाळी करत होती.
खूप शिवीगाळी करत होती. त्या रेल्वेच्या फ्रिक्वेन्सीविषयी, तिथल्या स्वच्छतेविषयी, महिलांना एक, अ, स्वतः रेल्वे एक रेल्वे असावी, नसेल तर कमीत कमी रेल्वेचा एक डब्बा असावा, या सगळ्या रास्त मागण्यांसाठी ती महिला खूप शिवीगाळी करत होती. आणि हे आम्ही सर्वजण पाहत होतो. आणि तुम्हालाही सांगतो की या सर्व गोष्टी याच्यावर आपण लक्ष ठेवा, कारण ह्या तुमच्या माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्याही पलीकडे जाऊन आपल्या सर्वांना आवाहन करतो की आज देशाचं संविधान धोक्यात आलेलं आहे. भाजपाचे दोन दोन खासदार जाहीररित्या बोलतात की आपकी बार चारसो पार, याच्यासाठी हे संविधान बदलवायचं आहे. आणि लक्षात ठेवा, उद्या संविधान बदललं लोकशाहीला धोका आहे. लोकशाहीला धोका आला तर हुकुमशाही येईल, आणि हुकुमशाही आली तर आपल्या सर्वांना कल्पना आहे या देशात एक हल्लकल्लोळ माजेल. ज्याप्रमाणे आपण श्रीलंकेला पाहिलं असेल तर उद्या श्रीलंकेचं भारत देखील व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना जेवढं आवाहन करेन, अब की बार मोदी सरकार नाही, अब की बार भारत सरकार, तुमचं आमचं सगळ्यांचं सरकार हे आपल्याला आणायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी जबाबदारीने प्रामाणिकपणे महाविकास आघाडीचं काम करून आपण या देशावर इंडिया गठबंधनचं महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी प्रामाणिकपणे काम करूया, एवढं आपल्याला आवाहन करेन, एक विश्वास व्यक्त करेन. आपल्या सर्वांची रजा घेईन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.